Deccan सेवरामध्ये आपलं स्वागत आहे. भोकर विधानसभा मतदारसंघातील समाजकार्यात अग्रेसर असणारे सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांनी समाजकार्याच्या भावनेतून भोकर विधानसभा मतदारसंघातील सर्वच जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्याचा निर्धार केला असल्याचे पाहावयास मिळत आहे. याच अनुषंगाने 19 जुलै 2024 रोजी भोकर तालुक्यातील चिदगिरी येथील जिल्हा परिषद शाळेत दयाळगीर महाराज मठपती चिदगिरीकर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वह्या वाटप करण्यात आल्या. तसेच भोकर विधानसभा क्षेत्रातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिदगिरी, वस्ती शाळा, जिल्हा परिषद शाळा झिंगारवाडी, केंद्र भोसी, सीताराम नाईक तांडा, रामू नाईक तांडा चिदगिरी, गारगोटवाडी, बोरवाडी, पांढुर्णा केंद्र बेंबर, समंदरवाडी, जांभळी, डोरली, साळवाडी इत्यादी जिल्हा परिषद प्राथमिक शाळांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने शालेय साहित्य वह्यांचे वाटप करण्यात आले. तसेच 18 जुलै 2024 रोजी मुदखेड तालुक्यातील पिंपळकोठा मगरे, मेंढका, कोला, वाई, वर्दळा इत्यादी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले होते. त्याचप्रमाणे 20 जुलै 2024 रोजी अर्धापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात येणार असल्याची माहिती दादाराव पाटील ढगे यांनी दिली. यावेळी उपस्थित असलेले दयाळगीर महाराज मठपती चिदगिरी, भुजंगराव ढगे, सरपंच प्रवीण चव्हाण, गोविंद ढगे, विजयकुमार देशमुख, विकास देशमुख, ओमकार ढगे, जीवन नाईक, गोपीराज पवार, संजय मेंढेवाड, गोविंद मेंढेवाड, काशीनाथ बॅनवाड, आनंद मगरे, मोहन ढगे, सर्वच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आज आपल्या भोकर तालुका आणि भोकर विधानसभा मतदारसंघ यामधील तिन्ही तालुके आमचे ज्येष्ठ बंधू, ज्येष्ठ समाजसेवक दादाराव शाहूजी पाटील ढगे यांच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पहिली ते पाचवी सर्व विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचे कार्यक्रम चालू आहेत. आज आमचे चिदगिरी गाव, चिदगिरी तांडा, झिंगरवाडी, बोरवाडी, पांढुर्णा, जांभळी आणि समदरवाडी, साळवाडी या गावामध्ये शाळामध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम झाला. आणि असेच म्हणजे दादाराव पाटील ढगे यांच्यातर्फे सामाजिक कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात होतात. या अगोदर आमचे चिदगिरीचे दयाळगीर महाराज आहेत, त्यांना बोलेरो गाडी दादाराव पाटलाच्या वतीने गिफ्ट देण्यात आली. 25व्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त भोकर तालुक्यातील विधवा महिलांना प्रत्येकी 5-5 हजार रुपये साडी चोळीचं वाटप करण्यात आलं. असे खूप समाज कार्याचे कार्य आमच्या दादाराव पाटील ढगे करतात. त्यांच्या हस्ते असेच पुढे चालून समाजसेवेचे एक चांगले गोरगरीब जनतेचा विचार करून त्यांना सदैव असेच त्यांच्या हातून कार्य घडो, आमची सर्वांतर्फे त्यांना शुभेच्छा. तसेच आमच्या ताई भोकर विधानसभा मतदारसंघातून कुमारी इंजिनियर दामिनीताई दादाराव पाटील ढगे हे काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागत आहेत, निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तरी आमची सर्वांची इच्छा आहे त्यांना पक्षाने तिकीट देण्यात यावे आणि आम्ही सर्व त्यांच्या सोबत आहोत.